हे बघा संघर्ष तर थोडाफार करावाच ही लहान विषय नाही अण्णासाहेब पाटलांपासून बलिदान गेले परंतु हे सरकार मुळे बरी गेले ती वेदना तर आमच्या काळजात कायमस्वरूपे राहणार गेलेले बलिदानाच्या दोनशे पेक्षा जास्त बलिदान आतापर्यंत सगळे मिळून गेले त्यांचं स्वप्न होतं मराठ्यांना आरक्षण मिळावं ते पूर्ण करण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत आपण लढायचं ठरवलं आता ते हॅलिकॉप्टरचं काढलं तुम्ही ते मला माहितच नव्हतं करत माहित नव्हता ते शेतकऱ्यांचं सहल होती त्यांचं गेल्या वर्षी ठरलेलं आहे त्यांचं की शेतकऱ्यांना हेलिकॉप्टरमधून मधून फिरवायचं प्रदर्शनाच्या माध्यमातून ठरलेला विषय आणि ते फिरत पिढला आले ते नरून टाकले ते त्याचाच काय समज पण त्याचा ते काय नाही असे खोटे आरोप केले का मी गिन नाही काही वाटत नाही आम्हाला त्याचं कारण त्यांना काही काम नाही आणि मराठ्याचा नात करू नको मला कोणी शकते भाऊ ग बस उचले ना तो असला वाग तो कुचळ बुद्धीचा विचार करत नाही तो बुद्धी बारीक बारीक लेकरासारखी एवढी उडशी तू तो, तो विचार चांगले नाहीत गावचाळ्या विचार येत त्यामुळं मग काय तू नात करूच नको गेले आज मराठी तो एवढं आपटून घेतलं काय उपयोग झाला तो हेच जर आपटेल असतं गोरगरीब धनगर बांधवांच्या खऱ्या मागणीसाठी आज कुठली कुठं गेला असता गोरगरीब धनगर बांधवांना तो पाठ थोपलेली असते हे आमच्यासाठी लढायला लागला गरीब धनगर बांधवांना वाटत हे राजकारणी माणूस आहे याच्या स्वार्थसाठी लढत गोरगरीब ओबीसी बांधवांच्या जातीला खाऊन द्याय ना तू काय बस जाऊन दे त्याचं विचारू नका बरं मी तुम्हाला हात जोडली त्याच नका आपलं टाळकच खव त्याला त्याच काय तो

चार दिवसात कायदा पारित होणार नाही अहवाल पारित घ्यावा आहे नोंदी घेऊन अहवाल लागणार आहे आणि आधार असल्याशिवाय कायदा पारित करता येणार नाही तुम्ही तीस दिवसाचा म्हणजे एक महिन्याचा आम्ही कायदा पारित करण्यासाठी नोंदी सापडण्यासाठी चाळीस दिवसाचा दिला एका प्रश्नाचं उत्तर हे चाळीस दिवसाचा दिला त्यांनी अहवाल सुद्धा तयार केला आणि स्वीकारला सुद्धा सरकारने पण आमचं बोली अशी होती की महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना पाहिजे समितीनं मराठवाडा भरच काम केलंय हिला राज्यभर केलं पाहिजे मग महाराष्ट्रातला उर्वरित मराठ्यांसाठी त्यांची नाराजी घेणं योग्य नाही राज्यातल्या समाजाला मायबाप म्हणायचं आणि राज्यातले नोंदी सा सापडल्या नाही म्हणून पुन्हा चोवीस डिसेंबर पर्यंत त्यांना महाराष्ट्रात काम करण्यासाठी वेळ गेला गेल। ही तुमचा दुसरा प्रश्न याच उत्तर असं सतरा आपण निर्णायक सभा घेतली निर्णायक घ्यायची त्याचं तुमचं असं म्हणणं निर्णायकच झाली निर्णयच घेतला आंदोलन लहान नाही ना ही, ही दिलेला वेळ तुम्ही जे सत्तावीस दिवस वीस दिवस, दिवस म्हणता ही वेळ नाही आम्हालाच कमी पडतो दादा वेळ कारण तिथं जर मी म्हणलो असतो ना चला पंचवीस डिसेंबरला मुंबईला लोक दनादनाच दना निघाले असते पण दोन दिवसात मग यायला लग्न असते मग राज्यात आणि देशात काही आंदोलन असे झालेले तिथे लाखोच्या संख्येने लोक एकत्र आले पण आंदोलन मोडले का मोडले याच्या पाठीमागचे कारण बघायला लागत भावनेच्या आहारी देऊन जनता मागे म्हणून काही निर्णय घ्यायचे आणि समाजाची फसगत करायची समाजाला फसवायचे हे माझ्याकडून कदाबी होणार नाही मला माहित होत आपण जर म्हणलं तर लोकदानादाना बसणे बसतील कशाने बसतील तिथं जातील पण दोन दिवसात माघारी फिरायला कारण ती काय जवळ नाहीये आपल्याला जायचं आणि पन्नास किलोमीटर माघारी यायचे असा तो विषय नाहीये तिथं जायचंय जिंकून यायचे यांनी आपली दिलेल्या वेळेत फसवणूक केली सरकारनं म्हणून मग काय करायला पाहिजे आपण तर आम्हाला दोन अंग आहेत आम्ही शेतकरी सुद्धा आहे इकडं कापसं जवळ आले वेचायला गहू आता पोटऱ्यामध्ये जेवारी पोटऱ्यामध्ये यांना एक एक पाणी दिलं तर आमचे पुरे पीक आमच्या पदरात पडते आता जर ह्या वीस दिवसात कापसं असली तर आमच्या पदरात सत्तर टक्के पीक पडतंय मग राहिलेले वीस तीस टक्के सहज राहिलेले लोक करू शकत म्हणजे आम्हाला किमान त्यांचा मुलगा म्हणतोय मी मराठा समाजाला तर मला त्यांचा मागचा विचार सुद्धा करणं गरजेचं आहे मग आता समाजाचा तोटा होत नाही व्यसन गव्हाचे पाणी देणं होतंय आणि ज्वारीचं पण देणं होतंय जे पिक असते त्याला देणं होतं इकडचं नुकसान न होता तिकडचं सुद्धा आरक्षणाचं नुकसान नाही होऊ द्यायचं मराठा इकडचे काम ओरकून तिकडं लढायला निघणार म्हणून आम्हाला वेळ पाहिजे सरकारला एक घंटा दिल्याने देणार सुद्धा कृषी मंत्र्यांना माझी जाहीरपणा नाही ना मी शेतकऱ्यांचा पोरग आहे ती त्याच्या मतदारसंघाबद्दल नाही बोलणार मतदारसंघ म्हणून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभा राहा तुम्हाला विनंती माझी काय कष्ट करावं लागते शेतकऱ्याला माहिती आहे ते कांदा उत्पादकाचे काय हाल असतील कापूस उत्पादकाचे काय हाल असतील सोयाबीनकरांचे काय हाल असतील म्हणजे विदर्भ असो मराठवाडा असो पश्चिम महाराष्ट्र असो उत्तर महाराष्ट्र असो कोकण असो या लोकांच्या वेदना समजून घ्या तुम्ही आणि तुम्हाला याच्या पलीकडे सांगतो एकदा आरक्षणाचा लागून द्या मार्गी शेतकऱ्याचे कसे हे प्रश्न सोडित नाहीत गोर गरीब मुस्लिम बांधवांच्या आरक्षणाचा प्रश्न कसा सोडित नाहीत गोरगरीब धनगर बांधवांचा प्रश्न कसा प्रश्न सोडित नाहीत मी बघतोच याच्यात हो थांबा मला हे एक ज्वलंत मुद्दा आहे मराठा आरक्षणाची बाजू जाऊ द्या हे शेतकऱ्याचे कसे प्रश्न सोडत नाहीत ना धनगर बांधवांचे गोरगरीबाचे कसे सोडत नाहीत बंजारा बांधवाचे ते सोडत नाही मुस्लिमांचे कव्हर त्यांचे त्यांचे प्रश्न सोडत नाही आल का बघतोच मी आता हा याच्या मतदारसंघाबद्दल घरी नाहीत लोक आता कारण कोणावर भरसत नाही राहायला गोरगरी मराठा समाजाला त्यामुळे त्यांना एवढीच आशा आहे आता की आपले लेकरं मोठे होणार तर याच शेवटच्या लढ्यातून आणि आपण सुद्धा आता घराघरातून वीस जानेवारीपासून पायी मुंबईकडं कूच केली पाहिजे आपण पायी चाललो पाहिजे आपण खूप मोठ्या संख्येनं मुंबई मुंबईला धडकलं पाहिजे शांततेत म्हणजे आपल्या लेकरांना ले शंभर टक्के न्याय मिळतो आणि आता न्याय घेतल्याशिवाय माघारी यायचंच नाही या भूमिकेवर आता माझ्यासह माझा मराठा समाज गोरगरीब सगळा ठाम झालेला लोकांनी सगळे कामं उर उरकायला सुरुवात केली काहींनी ट्रॅक्टरांच्या तयारी सुरू केल्यात आता माझ्या कानावरती येतही काहीनं ट्रकच्या तयाऱ्या सुरू केल्यात काही जे जे काय आता वाहन आहेत वाहनाचे नाव सांगता येणार जितके लोक स्वतःच्या सोयीसाठी कारण विषय असा आहे की जे एका गावातले लोक आहे उदाहरणार्थ आता आकडा नाही सांगता येत पण ते लोक आहेत त्यांची जेवणाची व्यवस्था ते सोबत घेणार आहेत तेच करणार म्हणजे कोणावर ताण पडणार नाही ना जाणता येताना गावावर पडणार आहे ना तिथं थांबल्यावर पडणार आहे किंवा एकदाच इतक्या समुदायाला जीव कसं घालायचं म्हणजे प्रचंड मोठं ताण आहे डोक्यावर तर आपणच आपलं करणार उदाहरणार्थ एखाद्या गावातून पन्नास पोरं आले ते पन्नास जण त्यांचं त्यांचा ते स्वयंप करणार ते जेवण असंच प्रत्येक गावातलं आपण आपलं निवेदन करणार आहे म्हणजे कुठं थांबलं ते पन्नास जण आपलं कुणी भाकरी बनवणार कोणी भाजी बनवणार कोणी असं करणार ते करणार एकमेकाला पन्नास जण मदत करणार खाल्ले की आराम केला किंवा चालायला सुरुवात केली असं प्रत्येक गावातलं आपण आपलं निवेदन सगळेजण करणार ते तयारी आता फुल होता बघूयात आम्ही आत तर आता सज्जेत आणि विसला निघणार आणि एकदा जर बाहेर पाय टाकला त्याच्या आत तर नाही चर्चा तर करत मार्ग निघतो पण आरक्षणच पाहिजे फिरच्या नको मग त्यांच्या नाही मी नाही बघितले समजा ते पण वाचले पण नाही मी वाचतो पण आणि त्याच्यावर सांगतो सुद्धा परंतु मागासवर्ग आयोगान तातडीनं काम करून ज्या जाच कयाटी असतील तर ते विनाकारण मराठा समाजासाठी लावण्याचं काही कारण नाही आणि त्यांनी लावू पण नाही पण पन ते मी वा असं तर बदलायला पाहिजे नसतं मग जे आम्हाला निकष लावलेत ते बाकीच्या आरक्षणाला सुद्धा लावा लागतील हो मग सुट्टी नाही देणार आम्ही सुद्धा मागासवर्ग आयोग जर अन्याय करणार असाल मराठा समाजावरती तर जो आम्हाला लावलाय तो मग बाकीच्या आरक्षणाला सुद्धा लावावा लागणार हो त्यांना मग त्यांना सुद्धा बाहेर काढावं लागणार म्हणजे आम्हाला ऐकलंय आणि त्यांना ऐकलंय असं नाही होणार मग त्यांना ते करावं लागेल पण तरीही मी ते बघतो परंतु विषय मी त्याच्यासाठीच तिकडचा नको म्हणतो मी त्याच्यासाठी तिकडचा विषय नको म्हणतो आमच्या इथं नोंदी मिळाल्यात ना मराठा बी एक याच्यासाठी काय पाहिजे तुम्हाला पुरावे ते मिळालेत ना ओबीसी विषय मराठा आहे सरसकट देऊन टाका यासाठी मी मत असतो ते लफडू नको तिकडे हा बघ सुद्धा आम्हाला परत जायला लावतील तर सुप्रीम कोर्टातलं आरक्षण पुन्हा ते क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून ते परत वर जाईल या असल्या आयोगाचे परत निकष देतील पुन्हा आमचे आमचे पहिले पाडे पुन्हा वाचायला लावतील पुन्हा मराठ्यांच्या वाट्याला संघर्ष हा बघ मी पहिल्यापासून शंका व्यक्त करतो ना हा बघ हे बघ येईल याच्यामुळेच आम्ही म्हणतो की मराठ्यांच्या नोंदी सापडल्या मराठा ओबीसी मध्ये सरसकट मराठ्यांना ओबीसीत घ्या ते लफडच नको आमच्याकड्या आम्हाला माहिती हे होणारच हे असलं करणारच त्यापेक्षा आम्ही ते नाकारलेलंच नाही आम्ही हमेशा सांगतो पण ते एन टी वीजेंटी सारखं आम्हाला टिकलं पाहिजे हे आमचं म्हणणं त्याच्यावर आम्ही ठाम जर ते टिकणार असलं तर ते आम्ही घ्यायला तयार नसतं तर आम्ही थांबायच याच्यापासून तर एक हजार टक्के ओबीसी आरक्षणापासून आम्ही लांब देऊ शकत नाही आमची शेवटपर्यंत तीच मागणी आणि ओबीसी आरक्षणातच मराठ्यांना आरक्षण मिळवणार नाही तुम्ही बघा आता विजे आणि वारीच्या नंतर मिळत आहे का नाही म्हणताय तर नाही ती नाही ठरली हीच रूट आपला जे वीस जानेवारीचा अंधारवाली दिस ते उद्यापर्यंत सगळा हा क्लिअर होईल असं हा अंदाजा बघूयात उद्या दिवसभरात कालपासून सुरू होतील लिहिणं बघणं सगळं रूट होईल एखाद्या उद्या शंभर टक्के नाही झाला तर परवा होईल नाही आम्ही त्यांचे आहेत आम्ही आतापर्यंत गोरगरीबांनी इकडं कष्ट केले तिथं त्यांना मोबदला का घेणार परंतु भाजीपाला दिला दुध दिले सगळं आम्ही इकडून कष्ट करून तिथं पुरवलेलं ते लोकांचे नाहीये मुंबईतले जर आमची ही भावना आहे तुमच्याविषयी आम्ही सगळं तुम्हाला दिले इकडून धान्य काय लागतंय ते दिलंय म्हणजे कष्ट केले तिकडच्या ह्या गोरगरीबांना कारण हे सुद्धा तुमचेच आहेत तुमच्याच रक्तामासाचे राज्यातले लोक आहेत यांनी इकडे कष्ट केले तिकडचा आपला भाऊ नाही मोरू दिला जरी मोबाईल लागत तरी परंतु तेच लेकर आज सुशिक्षित बेकार बनवले तुमचेच ते तुमच्याकडे आले उलट त्यांच्या मुंबईतल्या प्रत्येक जाती धर्माच्या बांधवांनी स्वागत केलं पाहिजे की या तुम्ही तुमच्या न्यायासाठी आम्ही सुद्धा सोबत होऊ द्या थोडे हाल होतील आमचे झाले तरी तुम्ही या तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे तुम्ही सगळं देश जगवताय रात्रंदिवस शेतकरी म्हणून कष्ट करताय अन्नधान्य देशाला पुरवत आहे आणि तुमचेच लेकर फाशी यायला लागले आत्महत्या करायला लागले तुमच्या लेकराला आरक्षण मिळालं पाहिजे मोठे झाले पाहिजे आम्ही सोबत आहे तुमच्या आम्ही वेदना सहन करू थोडाफार तुमच्या आम्हाला गलाच भरून पाणी द्यायला पाहिजे या तुम्ही ही भूमिका आहे आम्हाला ही आशा आहे तुमच्याकडून आणि शंभर टक्के मुंबईतला प्रत्येक जाती धर्मातला माणूस येणाऱ्या प्रत्येकांची सेवा करण आमच्या घरानं नाही करणार कारण आमच्या भावना ते समजून घेऊ ते आमच्या वेदना समजून घेते ते भावना शून्य नाही होणार ते स्वतःचे लेकराला जसं बघतायत तसे आमच्या लेकराला ते बघतील आणि त्यांच्या लेकराप्रमाणे येणाऱ्या महाराष्ट्रातून लेकराला अपेक्षा आम्हाला शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे देतील ते भावना विसरून चालणार नाही त्यांच्या लेकराला वेगळा न्याय देणार आणि आमच्या लेकराला तिथं आल्यामुळे वेगळा न्याय देणार असं होणार नाही हे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो ते मिळून मिसळू आमच्या मदतीला राहते मी काय करतो मी आरक्षण पूर्ण शिकून घेतलं मला हे दर भानगडी बघून द्या हे कसं कसं असतंय किती खोलात जावं लागतंय हे दुधाचं कोण किती पैसे मध्ये आणतो फायदा किती होतो सरकारला त्या दुग्ध दुग्ध मंत्रालयाला आणि शेतकऱ्यात तोटा कमी होतो मी त्याच्यात अभ्यास नाही केला एकदा मला करून द्या यांच्याकडे बघतच शेतकऱ्याला कसं न्याय देत नाही मला याच्यातला माहिती मग कसं धोरणाला विलं मी मग फक्त हे सोडी लागून द्या एकदा गोरगरिबांच्या मराठ्याच्या पदार्थ मला आरक्षण टाकून द्या सगळ्याच जाती धर्मातल्या लोकांना जिथं जिथं कमी आहे ना हे पठ्या आहेच हा ही पठ्ठ्या सोडितच नाही आता जीवंत आहे लोका महाराष्ट्राच्या जनतेसाठी फक्त एक शब्द सांगतो हा मी जातीवाद नाही करत कधी मी आरक्षण मागतोय म्हणजे मराठ्यांचा नाही मराठ्यांचा जातीवाद करतो असं नाही धनगर बांधव जातीवाद नाही करत आधी त्यांच्या मुलाला केंद्राचे आणि राज्याची आरक्षण सुविधा आहे ती आरक्षण मागतात जातीवाद जातीवादी याला म्हणायचं जाती जाती दंगली घडून आणणे आणि रक्तपात करणे त्याला जातीवाद म्हणायचं मी जातीवादी नाही गोर गरीब मराठ्यांच्या न्यायासाठी लढतो मला जातीवादी नका समजलं तुम्ही तरी मी लढणार मी माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला उघड नाही पोड देणार त्यांना मोठं करण्यासाठी संघर्ष करणार आणि या राज्यातलं सगळं प्रश्न शिकून घेतो मी दूध काय असतंय आणि मग ते मुळा बा भा कांद्याचा भाव कमी का देते मग कांदे त्याला लागत राहू द्या ना त्याला म्हण घे साठून आताच एखादं गोडान भरून करून पिश हे लढणार काय याला बराकडं सांगतो काही बी मी शिकतो काळजी करू नका तुम्ही बघतोच हे कसे देत नाहीत मला फक्त हा मार्ग काढू द्या मुस्लिमांचा प्रश्न सोडतो धनगर बांधवांचा सोडितो मीच गोरगरीबासाठी मी लढतो फक्त मी जिवंत तर राहिलं पाहिजे हा मी हटत नाही मग काळजीच करू नका तुम्ही बघतो मी शेतकऱ्याला कसं कसा न्याय देत नाही चलो धन्यवाद नाहीच कामातून जायचं चांगला दिसतो तेव्हा माणूस मला तर धाकत पडला वाटायला सुसंस्कृतपणा तुमच्याकडून काय शिकवा बरं भुजबळ साहेब सुधरा आज भुजबळ साहेब म्हणतो तुम्हाला सुधरा बसायचा श्वाक तुम्हाला शेवटी या राज्यातला एक अभ्यास माणूस हे मला मलाही टेन्शन बाबा तुम्हाला नाटका बसला नाही बाबा आम्हाला असं पागल होऊन लिहायचं इतका चांगला माणूस नाही नाही ते मलाही बेकार वाटायला लागले आज काय बरळ माणूस हे बा काय झाला सम बरं तुम्हाला सांगा तरी महाजन साहेब तीनदा सांगितलं जाऊ द्या फाटकून तर ये नाही ना त्यांना वाटतं का येडे हिडे काय बोलतो एवढा मोठा माणूस चांगले विचार आहेत तुमचे आणि तुम्ही मला संस्कृती शिकावय संस्कृती तुमच्या ह्या अनुभवावर अनुभव लक्षात आली तुमची संस्कृती काय क्वायत्याची आण कोराडीचे काठ्याचे आण पायत वाढण्याची भाषा करणारे तुम्ही तुम्ही काय संस्कार शिकवणार राज्याला आमची संस्कृती कशाला लढी का तुमचं तुम्ही तुम बघा ना धोरण आमचं आम्ही बघतो काय आम्ही आम्ही गोरगरीब धनगर बांधवासाठी गोरगरीब मुस्लिम बांधवांसाठी बंजारा बांधव लढणार आम्ही तुम्ही काय संस्कृती शिकवता काय संस्कृती आहे तुम्हाला गप्पा ठाव हो, काय लोक गा बसत बसतं ती काय संस्कृती धनगर बांधवांच्या आरक्षणाबद्दल भूमिका स्पष्ट करा केली का गोर गरिबांना वापर करून उगाच उगाच आमच्यात भांडा लावायला लागला गोर गरीब मराठ्यात आणि ओबीसी बांधवात आमचं प्रेम तुटूच शकत नाही कितीही प्रयत्न कर शंभर टक्के मी मुलं तोच कागदच खाणारी ना भाजी आहे फिजाचे लोकांनी फोन फेकले जाऊन दे बरं त्याचा प्रश्न ना की जरूर तुम्हाला महत्व न द्यायचं का बोलतच होतं का आता तू ये धरलं का तू काय येणार का काय काय झालं भाजीसाठी याला जाऊन द्या राह एक्स्ट्राच्या गोळ्या द्या बाबा याला आता ते बिचारे कोणाचाच मुलायजा करत नाही हा मी प्रामाणिकपणानं सांगतो त्यांचं कामच प्रामाणिकपणानं करते जे खरं आहे ते दाखविते तू त्यांचं काल मागाला तो मग उकरून काढणार गप्पा बाबा तू का तू आपण हाणून घेऊ का झोप ना गप तू तुला परत टाकी देईन मधी कोणाच्या मागा लागाव ते हे प्रामाणिक काम लय झाला झालं मी म्हणले खोट होणार नाही लोकांनी भजे खाऊन टाकलेले कागद जिल्ह्या खाऊन टाकले कागदच खाणार येते थो थो थोड्या दिवसा गप राय मग ऐक बिटन एक मी बारीक पोर गे मग गेक चालला तू गप झोप बिटन नको अरे तुला काय सांग अरे याला सांग रे कोणीतरी नाही नाही रूट तर लागणारच आहे थे ना ते कसा नाही विनंती की तुम्ही आता जर लवकर तर ठीक मात्र मराठा समाज घरी थांबणार नाही तुटून पडणार आहे खूप मराठा समाज आहे ना प्रचंड संख्ये प्रचंड संख्येन सरकारनं मराठा विषय मराठा आरक्षणाचा विषय गांभर्याने घेतला पाहिजे प्रामाणिक सांगतो कारण आम्हाला मराठा समाजाला काही हवूच नाही मुंबईला येण्याची किंवा पाय चालण्याची किंवा मरण उपोषण करण्याची किंवा आंदोलनं करण्याची पण आता तुम्ही नाहीच ठेपायला आले तर मराठा समाज आम्ही नाही थांबत शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं आता ठरवलं की हे वीस ज्या आता वीसला मी पाय चलतो तिथे वीस कसं मी केंद मी तो पै कसं हा त्याच्या आत करा आणि पण आमचा विषय ओबीसी आरक्षणाचा आहे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मरा समाजाचा चौपन्न लाख नोंदी सापडल्या त्याचा अर्थ मराठा आणि कुणबी एकच ओबीसीतून सर महाराष्ट्रातल्या सरसकट मराठ्यांना आरक्षण पाहिजे तिथे मी मला काय करताय हा एक मात्र खरं आहे की आम्ही ते नाकारणार नाही ना नाकारलेलं सुद्धा नाही पाच महिन्यापासून नाही मी आधीपासूनच म्हणतो फक्त शंका आहे एन टी टी सारखं धनगर वंजरी बांधवासारखं ते टिकणार का ही शंका आहे आम्हाला ते थोडं नाकारलेलं क्युरिटी पिटिशनच या आंदोलनामुळे या मराठा समाज एक झाल्यामुळंच झालेली मराठ्यांमुळेच राज्यातल्या गोरगरिबांमुळेच ती क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केले सरकारनं तसं केलेलं आहे त्यामुळं त्याचं शंका नाही पण आमचं ओळविषयु

म्हणणं आहे की मागास सिद्ध करावं लागेल आणि गायकवाड कमिशनचा जो अहवाल आहे त्याचा त्रुटी भरून काढाव्या लागते असं जर मान्य न्यायालयाचं म्हणणं असलं तर जस्टिस भोसले साहेबांच्या समितीनं का काय त्रुटी भरून काढल्या हे बघावं लागणार जर मान्य न्यायालयाने सांगितलं असेल जात मागास सिद्ध करा सांगितलं असेल तर तर ती करावी लागणार आहे आयोगाला आणि आयोगाचं जर असं जाच काय अटी असतील तर पुन्हा तेच फाडे होणार त्यामुळं त्याला आमचा मग पहिल्यापासून जे आम्ही म्हणतोय की विरोध नाही आणि स्वीकारणार नाहीत असंही नाही परंतु ते एन टी टी सारखं टिकणार का याच मुद्द्यावर ठरले टिकणार का टिकणार असेल तर ते आम्ही स्वीकारलेलं आहे आता स्वीकारायला तयारी कारण याच आंदोलनामुळे क्युरिटी पिटिशन दाखल झाली याच मराठा समाजामुळं फक्त आणि फक्त मराठा समाज एकत्र आला म्हणून ती क्युरिटी पिटिशन सरकारने दाखल केली म्हणून आमचं म्हणणं ते टिकत असेल तर मराठ्यांचा फायदे नसेल तर त्याला फड्यात आम्हाला नकोच आता तुमचा दुसरा मुद्दा आहे आमची मागणी चौकीच्या आरक्षणापूर मराठा आणि कोणती एकच आहेत आमच्या नोंदी सापडल्या चोपन्न लाख सापडल्या त्यामुळे मराठ्यां कुंडी कायदा पारित करायला तुम्हाला आधार लागतो की जे आपलं मागे ठरलं होतं माझे साहेबांसोबत तो कायदा पारित करावा सरळ सरळ मुंबईत येण्याची कुणाला हाऊसच तुम्ही प्रत्येक वेळेस जर बोलून फसवणारच असाल तर मराठा मुंबईत येणार शंभर टक्के येणार आणि आमची मागणी सरसकट महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण आणि हीच मागणी आणि शेवटपर्यंत ठावण्यात ते आरक्षणाचं ही धाकमुक ते स्पष्टीकरण होत नाही आपण सुचवलेलं आहे त्यांना पहिले तीन महिने नितीन साहेबाच्या साहेबांच्या खाली समिती त्याच वेळेस आपण सांगितलं होतं त्यांना त्याच वेळेस हा मुद्दा आहे आणि लांब जाण्याचीच गरज नाही इथं त्र्याऐंशी क्रमांकाला ओबीसीच्या च्या यादी क्रमांक ला मराठा आणि कुणबी एक ह्याचा उल्लेख तत्सम मराठा म्हणून एका फक्त शासन निर्णयावर महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज आरक्षणाचा सगळा त्र्याऐंशी क्रमांक जरी लागू केला तरी पण इतकं सोपं परंतु जाणून बुजून चाल ढकल करायची राजकीय शक्ती नसल्यासारखं वागायचं म्हणून हे होतंय म्हणून आम्हाला मराठ्यांना मुंबईचं निर्णय घ्यावा लागला आंदोलन करण्याचा आणि आम्ही मुंबईला जाणारे मराठी घराघरातून बाहेर पडणार एवढी संख्या राज्यानं देशानं कधी बघितली नसते पोरापेक्षा मोठं काय नाही बाकी सगळं माग टाकलंय मराठी मराठी लग्नाला जायना मराठी कुठं देवाच्या कार्यक्रमाला मोट -मोट जायना मराठी जास्त करून मोठमोठ्याला सप्त्याला जायना मोठमोठ्याले मंदिराचे काही काही कळस येत तिकडं जायना मराठी हलायलाच तयार नाही कोणाच्या सभाला जायना मराठ्यांनी एकच टार्गेट धरलंय पटापटा काम उर <laughs> का आणि चला मुंबई येणार विराट संख्येनं मराठी असं मोजता येणार नाही हे याला सरकारचा बस आम्हाला की दोष तुमचा आहे म्हणून आम्हाला मुंबई द्यायची वेळ आली सरकारची त्याचा अर्थ तिकडे नका घेऊ मला नाही कोणी हात लावू शकत त्याचा अर्थाने मी आपला सहज गाववर माणूस बोलू गेलो अर मला हात लावून सोपं आहे का या जमावर कार्यक्रम मला हात लावला ते समोरच राहूच शकत नाही तर मग ते किती असे जात बाप म्हणून मागे उभा राहिली माय म्हणून उभा राहिली त्याला नाही भेट मी बोलता बोलता ते मराठीवाडी भाषे असत ते असं ते चलो धन्यवाद हे माझ शरीर साथ देत नाही उपोषणामुळे याच्यामुळे अस मी सोपार तो म्हणला पाय तोडणार त्याला चालेल तू पाय तोडाल मी काय तू सोपं समजतो का मला पाय तुड ती जाऊन त्याचं ना काही शिका जाऊन तिकडे ते कामातून गेलेला दे। माणूस देऊ हा काहीच नाही मला काय होत नाही काही नाही काही नाही टेन्शन घेऊ नका कशाच काही नाही ती मराठवाड्याच बस बोलता बोलता आपण गावात बोलत असतो बस चलो धन्यवाद